kolhapur चे खासदार sanjay mandlik यांचे पुत्र वीरेंद्र मंडलिक यांनी शाहू महाराज छत्रपती यांच्यावर टीका केली होती. छत्रपती कुटुंबाने राजर्षी शाहू महाराज यांच्या नावाला साजेसं काम केलं नाही. छत्रपती कुटुंबाने नावाला साजेसं काम केलं नाही. ते काम जनक घराणे म्हणून विक्रमसिंह घाटगे आणि समरजित घाटगे यांनी केलंय. राजर्षी शाहू महाराजांच्या नावाने एकही उद्योग छत्रपती कुटुंब काढू शकले नाहीत. गेल्या बारा ते पंधरा वर्षांपासून बंद पडलेली शाहू मिल देखील त्यांना सुरू करता आलेली नाही, असं वीरेंद्र मंडलिक यांनी म्हटलं होते. दरम्यान वीरेंद्र मंडलिकांच्या टीकेला ठाकरे गटाचे नेते संजय पवार यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलं आहे. वीरेंद्र मंडलिकांच्या टीकेला प्रत्युत्तर देताना संजय पवार म्हणाले, छत्रपती घराण्यावर बोलणाऱ्या वीरेंद्र मंडलिक यांचं वय काय? त्यांचं वय पाहता त्यांनी छत्रपतींवर टीका करणे योग्य नाही. राजकारणात तुमचे बाबा प्रतिस्पर्धी म्हणून आम्हाला मान्य आहेत. इकडे छत्रपती उमेदवार आहेत, आम्हाला मान्य आहे. त्यांनी टीका केली तर ठीक आहे, पण कुणी कुणावर टीका केली पाहिजे याचं भान ठेवणं गरजेचं आहे. तुमच्या टीकेमुळे छत्रपतींचा विजय सोपा झालेला आहे. अशा टीकेमुळे आमची लीड वाढणार आहे. खरा प्रश्न हा आहे की तुमचे बाबा असताना त्यांनी kolhapur साठी काय केलं? किती विकासाचे मुद्दे आणले? जनतेशी किती संपर्क ठेवला? असे सवाल संजय पवार यांनी केले. शिवाय kagal च्या महाराजांनी यांच्यापासून सावध राहावे, असंही संजय पवार यांनी म्हटलं आहे. निवडणुकीपुरता मतदारांचा, कार्यकर्त्यांचा, छत्रपतींचा वापर करणे यांचा जुना ट्रेंड आहे. त्यामुळे समरजित राजेंनी सुद्धा सावध राहणे गरजेचे आहे. विधानसभेला हीच मंडळी तुम्हाला विरोध करतील. bunty patil आणि उद्धव ठाकरेंशीही तुम्ही असेच वागले आणि आत्ताही तुम्ही तेच करत आहात. kolhapur च्या जनतेने तुम्हाला चांगलं ओळखलं आहे, असंही संजय पवार म्हणाले.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.